आज किनी कर्यात भागामध्ये आणि किनी कर्यात भागाचं हे आपलं एक सेंटर कोवाड गावामध्ये आणि खास करून येथे या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. हे शिवाजी भाऊ आमचे नूतन आत्ताच परवा झालेल्या इलेक्शनमध्ये भरघोस मताने निवडून आलेले आमचे शिवाजी भाऊ पाटील यांच्या विजयाच्या प्रसंगानं उद्या आम्ही या ठिकाणी कोवाड भागामध्ये कोवाड भागाच्या ही जी एक पंचवीस तीस गावं येतात त्या विभागाच्या वतीनं इथं शिवाजी भाऊंचा सत्कार सोहळा, नागरी भव्य नागरी सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. त्या निमित्तानं खास करून या ठिकाणी बोलावं बोलायला लागतं आहे, याचा खास करून आम्हाला अभिमान आहे की या कोवाड भागामध्ये आणि अगदी परवा बघता बघता हा जो विजय झाला भाऊंचा, त्याच्यामध्ये कोवाड भागातले कार्यकर्ते आमच्या या कर्यात भागामध्ये बघितलं बघायला गेलं तर फार कमी मतं आम्हाला होती त्या मागच्या वेळेला आजपर्यंत. आणि शिवाभाऊंचे प्रयत्न सगळे कार्यकर्ते अगदी मनापासून राबले, मनापासून राबले, अगदी कुणाच्याही मनात काय हे गेलं नाही, त्याप्रमाणे अगदी सगळे कार्यकर्ते मनापासून राबले. आणि कार्यकर्त्यांच्यापेक्षा जे मतदार आहेत ते सुद्धा अगदी मनापासून तयार झाले की कार्यकर्त्यांचं वागणं बघून, दोन्ही गटांच्या लोकांचं कार्यकर्त्यांचं वागणं बघून भाजप बर्मवांना शिवाभाऊ असं एक प्र सगळ्या कार्यकर्त्यांनी मतदारांनी ठरवलं. आणि त्याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे परवाचा हा विजय, अगदी फार मोठ्या मताधिक्याने मिळाला हा विजय. तर मला वाटतं या मतदारसंघामध्ये आम्ही जवळजवळ साठ टक्क्यापर्यंत होतो, म्हणजे तीस पस्तीस टक्क्यापर्यंत होतो याच्या पाठीमागे, ते आज निम्म्यापेक्षा अधिक मताने आम्ही या ठिकाणामध्ये मतं मिळवलेली आहेत. मतं मिळवलेली आहेत म्हणण्यापेक्षा आम्ही मिळवलेली आहेत म्हणण्यापेक्षा मतदारांनी ही मतं दिलेली आहेत. आणि त्याचं रूपांतर ह्या परवाच्या निकालामध्ये सगळ्यात चंदगड राहू दे, आजरा राहू दे, गडहिंग्लज राहू देत आणि सगळ्यामध्ये हे आमचा मतदारसंघ हा पाठीमागे होता. आणि त्याचं प्रतीक म्हणून या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मतदारांनी आम्हाला विजय मिळवून दिला आहे. त्यामुळे आम्ही खास करून या विभागातल्या विभागातल्या मतदारांचं खास करून इथं ठा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हा विजय उद्या आम्ही या ठिकाणी भव्य सत्कार सोहळा ठेवला आहे. त्या सत्कार सोहळ्याला प्रत्येक नागरिकानं या विभागातल्या शिवाजी भाऊंचा खास करून या ठिकाणी सत्कार सोहळा उद्या ठेवला आहे. त्या निमित्तानं सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी सर्व किनी कर्यात विभागाच्या वतीनं विनंती करतो.
आता नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते, चंदगड तालुक्याचे हरित क्रांतीचे प्रणेते, आमचे लाडके नेते माजी राज्यमंत्री भरमण्णा पाटील साहेब यांचे सहकार्यातून आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व शक्तिप्रमुख, बूथ प्रमुख आणि मनवाडकर सेना कोवाडचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि तालुक्यातले सर्वच पदाधिकारी यांना माझी नम्र विनंती आहे की भाऊंचा जल्लोषित स्वागत करायचं, कारण आमदार झाल्यानंतर प्र प्रथमतःच शिवाजीराव पाटील कर्यात भागामध्ये येत आहेत. तर या कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री भरमण्णा पाटील साहेब राहतील, प्रमुख पाहुणे म्हणजे संसदरत्न खासदार धनंजय महाडिक साहेब राहतील, अनिल पोपदार उद्योजक बेळगाव हे उपस्थित या कार्यक्रमास राहतील. प्रमुख उपस्थिती चंदगड तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि माजी सभापती शांताराम बापा बापू पाटील साहेब राहतील आणि ज्योतिताई दीपक पाटील महिला बालकल्याण सभापती माजी सभापती कोल्हापूर या राहतील. तर तालुक्यातल्या सर्व कर्यात भागातील सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे, कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी आणि भाऊंचा नागरिक सत्कार करण्यासाठी भागातील सर्व कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी, सरपंच, उपसरपंच, सर्व सेवा सोसायटीचे कार्यकर्ते, आजी माजी सैनिक आणि मनवाडकर शिवसेना आणि मनसेचे सर्व कार्यकर्ते, खासदार धनंजय महाडिक युवाशक्तीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी कोवाडीतील कोवाड्यातील किंवा भागातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि परिसरामधील सर्व लाडक्या बहिणी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यांनी उपस्थित राहून उद्या एकोणीस तारखेला अकरा अकरा डिसेंबरला संध्याकाळी तीन ते सहा या दरम्यान भाऊंचा जल्लोषित स्वागत किनी कोवाड येथे होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर त्यांचा सत्कार, नागरिक सत्कार आमच्या वतीनं कर्यात भागाचे करणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावी सर्वांना विनंती आहे.